नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे इंदिरा एकादशी. तर या तिथीला भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असते आणि पितृपक्षातील एकादशी इंदिरा एकादशी असे म्हटले जाते. असे मानले जाते की भाद्रपद महिन्याची कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जिथे आपल्याला भगवान श्री हरिविष्णू कृपा होते तिथून आपले पितृही प्रसन्न होतात. भाद्रपद महिन्यातील ही कृष्ण पक्षातील एकादशी व्रत केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. पितृपक्षात कोणत्याही कारणामुळे पितरांचे श्राद्ध करणं आले नाही तर या दिवशी तुम्ही जर उपवास केला तर तुमचे पितृ हे प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि पितरांना सुद्धा मोक्ष प्राप्त होतो. आणि म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या पितरांचं जर तिथीनुसार श्राद्ध करता आले नसेल तर काही कामानिमित्त श्राद्ध करणं जमले नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की हे व्रत करा आणि नक्कीच तुमचे पितृ हे तुमच्यावर प्रसन्न होतील. आणि पितृपक्षात येणारी इंदिरा एकादशी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणून या दिवशी करण्यासाठी काही वास्तुशास्त्रामध्ये उपाय सांगितले गेले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय असा सांगणार आहे. उद्या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला अशा काही ठिकाणी चिमूटभर काळे तीळ आहे तर ते काळे तीळ अर्पण करायचे आहे. हे तीळ अर्पण केल्याने कामात यश मिळून अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे तर ते नष्ट होतात. कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होते. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रामध्ये काळ्या तिळाचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. तर या तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. आज मी तुम्हाला जो काही काळ्या तिळाचा उपाय सांगणार आहे तर तो हा तुम्ही उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला भगवान श्री हरिविष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. आपल्याला आयुष्यातील काही दुःख असेल, संकट असेल, अडचणी येत असतील ती मुक्तता किंवा दूर होण्यासाठी, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, तसेच आपल्याला मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण व्हावी, आपल्याला या उपाय जो आहे तर तो उपाय करायचा आहे. आपल्याला प्रत्येक आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी ह्या येतच असतात, तुमच्या असो की माझ्या. वेळोवेळी आर्थिक अडचणी येतात, पैसा असून देखील सुख शांती नसते, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये सुख शांती टिकत नाही, सतत वादविवाद, कलह यासारख्या गोष्टी घडत असतात, आजारपण वाढत असते, मुलं हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतात, प्रगती होत नाही, पैसा घरामध्ये टिकत नाही, यासारख्या समस्या आपल्या सर्वांच्याच घरामध्ये थोड्याफार चालूच असतात. आणि म्हणूनच सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उपाय करायचा आहे. सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ आहे तर ते चिमूटभर काळे तीळ आहे तर ते टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्याने आपल्याला आंघोळी काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. उद्याच्या दिवशी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकले तर प्रखर पितृदोष आहे तो तो दूर होतो. तुमच्या कुंडलिकेमध्ये राहू केतू शनीचा अशुभ प्रभाव असेल तर तो सुद्धा निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी आहे दूर होतील, कामात यश मिळेल. आणि या दिवशी सर्वप्रथम तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ पिवळे कपडे परिधान करायचे आहे. देवपूजा, देवाची पूजा करून घ्यायची आहे. आणि एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते. तुमच्याकडे विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तुम्हाला पुसून घ्यायचे आहे आणि पिवळे फूल, पिवळी मिठाई अर्पण करायची आहे. विधिवत त्यांची पूजा करायची आहे. सर्व पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ आहे तर ते उजव्या हातात घ्यायचे आहे आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर हे चिमूटभर काळे तीळ आहे तुम्हाला हातामध्ये घेऊन विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामाचे पठण करून झाल्यानंतर मनोभावे इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असेल तर त्या मनोभावे तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंना सांगायचे आहे आणि हे काळे तीळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि काळ्या तिळाची उत्पत्ती ही भगवान श्री हरिविष्णूंनी केलेली आहे आणि उद्याच्या दिवशी या काळ्या तिळाला खूप महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंना मूर्ती असेल किंवा फोटो असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करताना पाण्यामध्ये अवश्य काळे तीळ टाका आणि त्या पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि असे चिमूटभर काळे तीळ सुद्धा तुम्हाला या पाण्यामध्ये या प्रकारे भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचे आहे. काळे तीळ अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. ही सगळी सेवा तुमची घरात तुम्हाला करायची आहे. तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्यायचं आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक कपभर दूध हे आहे तर ते टाकायचं आहे. दूध टाकल्यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ सुद्धा त्यामध्ये टाकायचे आहे आणि काळे तीळ टाकल्यानंतर हे जल घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या सांगायच्या आहे. घराजवळ पिंपळाचं झाड असेल तिथे जाऊन तुम्ही हे तुम्ही अर्पण करायचं आहे. साक्षात भगवान श्री हरी विष्णूचं रूप पिंपळाच्या झाडाला मानलं जातं. वृक्षाच्या पानामध्ये माता लक्ष्मीचं वास असते. आपल्याला या वृक्षामध्ये वास करतो म्हणून आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा किंवा पाच प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून मनोभावे तुम्हाला तुमची इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि जी काही आपल्या अडचणी आहे तर त्या तुम्हाला सांगायच्या आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा देखील तुम्हाला उद्या पिंपळाच्या झाडाला लावायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तेल घेऊन त्यामध्ये थोडीशी चिमूटभर मोहरी टाकून तुम्ही हा दिवा तिथे लावायचा आहे. हा दिवा लावल्याने प्रखर पितृदोषाचा त्रास जो आहे तो कमी होतो. पितृ हे प्रसन्न होतात आणि आपल्या सुखी संसाराचे आशीर्वाद देतात. म्हणून हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण होत असेल किंवा वादविवाद होत असतील, एकोपा राहिलेला नसेल, घरामध्ये खूप भांडणं लहा कुणाचेही कुणाशी भांडण होत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, सतत आर्थिक चणचण येत असेल, आजारपण वाढत असेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर उद्या तुम्हाला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला मूठभर काळे तीळ आहे तर ते बांधायचे आहे, गाठ मारायचे आहे आणि ही पोटली तुम्ही दक्षिण दिशेला घरामध्ये ठेवली ठेवली तरी चालेल. उद्या तुम्ही ठेवल्यानंतर सर्व पित्रे अमावस्याच्या दिवशी ही पोटली तिथून तुम्हाला घ्यायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला तीळ आहे तर ते तुम्हाला विसर्जित करायचे आहे. जर आपल्या घरातला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये सर्व समस्या येत असेल आणि जर अशी पोटली आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर आपल्या घरातील अनेक अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. तसेच उद्या जे आपण काही उपाय करणार आहोत किंवा इंदिरा एकादशीचे व्रत आहे तर ते व्रत घरातल्या एका तरी सदस्याने आवर्जून करावं. या व्रतामुळे पूर्वजांना यमलोकातून पितृलोकात मुक्तता मिळते असे मानले जाते. त्याचप्रमाणे या व्रतामुळे पूर्वजांना यमलोकातून अनिष्ठान अनिष्ठान भोगावे लागत नाही. या व्रतामुळे पूर्वजन नरक लोकातून स्वर्गलोकात जातात अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. म्हणून आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी आपण ही गोष्ट उद्या करायची आहे. नक्की तुम्ही उद्याच्या दिवशी शक्य झालं तर व्रत पाळा. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला पितरांसाठी दान धर्म करायचा आहे. पूर्वजन आहे तर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही गरजू व्यक्तींना दान करा. उद्याच्या दिवशी घरातील एक तरी सदस्याने हे व्रत नक्की करा. घरातील प्रमुख व्यक्ती जो असतो तर त्याने हे व्रत असे म्हटले जाते की त्यांनी केले तर घरातील सर्व अडचणी ह्या दूर हो होतात. घरातील कुठल्याही सदस्याने हे व्रत केले तरी चालेल, याचं फळ संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.